श्री स्वामी समर्थ. खूप सेवा करूनही प्रचिती येत नाही, कारण अशा पाच लोकांना स्वामी कधीच पावत नाही. मग तुम्ही कितीही सेवा करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्ही स्वामी सेवा करताय पण आम्हाला स्वामींचा अनुभव येत नाही, स्वामी आम्हाला पावतच नाहीत. तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे, तुम्ही रोज महाराजांना नमस्कार करता, तुम्ही रोज महाराजांची सेवा करता, अनेक व्रत करत आहात, अनेक संकल्प करत आहात, मात्र तरीही तुम्हाला महाराजांची प्रचिती काही केल्या येत नाही. आम्ही स्वामींच्या बऱ्याच सेवा करतो, गुरुचरित्राची बरीच पारायणं केली आहेत, रोज जपमाळसुद्धा करतो, तरी पण आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज का बरं पाहवत नाहीत? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की अशी पाच लोकं की तुमच्यामध्ये असे कोणते पाच गुण आहेत, हे पाच गुण जर तुमच्यामध्ये असतील किंवा अशा पाच व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, स्वामींची प्रचिती तुम्हाला येणार नाही किंवा त्यांना स्वामी कधीच पावणार नाहीत. आता कोणत्या त्या पाच गोष्टी आहेत त्या पाहूयात. या पाचपैकी एक जरी गोष्ट तुमच्यात असेल तर तुम्हाला महाराज पावणार नाहीयेत. मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही स्वामी स्वामी करा, कितीही पूजा घाला, कितीही स्वामी सेवा करा, तुम्हाला महाराज पावणार नाहीत. या पाचपैकी एकही गुण तुमच्यामध्ये असेल तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही लोक असे असतात ना की ते खूप देवदेव करतात, खूप सेवा करतात, देवासमोर कितीही वेळ बसतात, नाक रगडतात, मात्र देव त्यांना कधीच पावत नाहीत. मग तुम्ही स्वामी सेवा करा किंवा इतर कोणतीही सेवा असू द्यात, मात्र काही लोक असे असतात की ते फक्त देवांचे नामस्मरण करतात, कधीतरीच पूजा करतात, कधीतरीच एखादी सेवा करतात, मात्र तरी पण त्यांची प्रत्येक इच्छा न मागता पूर्ण होत असते. तरीही त्यांना देवांचा आशीर्वाद लाभत असतो. त्यांना देवांचा आशीर्वाद का लाभतो बरं? तर त्यांचे कर्म चांगले असतात. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, रोज दिवसभर मंदिरात जाऊन बसा किंवा देवघरात बसा, पण तुमचे कर्म जर चांगले नसतील तर तुम्हाला सेवेची प्रचिती कुठून येणार? तुमचे कर्म वाईट असतील तर तुम्हाला कुठलीच गोष्ट साथ देणार नाही. त्यामुळे कर्म नेहमी चांगले ठेवायचे, प्रत्येक गोष्ट साध्य होईल. नशिबात नसलेली गोष्टही तुम्हाला मिळेल. आयुष्यात ज्याही गोष्टी अशक्य आहेत त्या गोष्टी शक्य होतील. फक्त कर्म चांगले ठेवा आणि त्याचबरोबर सेवा आणि उपायही करा.
आता मी सांगते अशा कुठल्या पाच व्यक्ती किंवा तुमच्यामध्ये असे कुठले पाच गुण आहेत त्यामुळे तुम्हाला स्वामी कधीच पावणार नाहीत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्यांबद्दलचे वाईट विचार. बघा, आपण पारायण करतो, सारामृत पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार. बघा, आपण पारायण करतो, सारामृत पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही देवाला मानत असाल, तुम्ही त्यांचे पारायण करत आहात, पण मनामध्ये डोक्यामध्ये खूप विचार असतात. दुसऱ्यांचं चांगलं झालेलं आपल्याला पाहवत नाही. दुसऱ्यांच्या प्रगतीने जर आपल्याला त्रास होत असेल, आपण दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत असू तर आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे नेहमी इतरांबद्दल चांगला विचार केला पाहिजे. यामुळे स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतील. जर तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल वाईट विचार आणले तर तुम्ही केलेली सेवा स्वामी कधीही स्वीकारू शकत नाहीत किंवा ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही. त्यामुळे दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगले विचार करा. दुसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, दुसरी गोष्ट आहे आई वडिलांचा अपमान. जे लोक आई वडिलांचा अपमान करतात, वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करतात, त्यांच्यावर कधीच स्वामी प्रसन्न होत नाहीत. स्वामींची प्रचिती अशा व्यक्तींना येत नाही. त्यामुळे कायम वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर राखला पाहिजे, त्यांना योग्य तो मानसन्मान दिला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांचा मान राखला पाहिजे. ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही, स्त्रीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये स्त्रीची लक्ष्मी समजून पूजा केली जाते, तिला मानसन्मान दिला जातो, त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर काही त्या घरातून बाहेर जात नाही आणि या गोष्टीची कधी कमतरताही भासू शकत नाही. त्या घरामध्ये साक्षात रूपी लक्ष्मी वसलेली असते. तुम्ही पुरातन शास्त्रात बघा, ज्योतिषशास्त्रात बघा, धर्मशास्त्रात बघा, कुठल्याही ग्रंथामध्ये पहा, स्त्रीला लक्ष्मीचं स्थान दिलं जातं. आणि ज्या घरामध्ये स्त्रीला सारखं घालून पाडून बोललं जातं तर त्यामुळे आहे ना काय होतं, तुमच्या घरात जी लक्ष्मी आलेली आहे ती नाराज होत असते. पण जिथे रोज अशा गोष्टी घडतात तिथे स्वामी सेवा निष्फळ आहे. अशा गोष्टीमुळे लक्ष्मी पण घरावरती नाराज होऊन घरातून निघून जाते. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे अन्नदेवतेचा अपमान. अन्न म्हणजे परब्रह्म. जेवढे खाऊ तेवढेच ताटात घेऊ, म्हणजे जेवढे तुम्ही खाऊ शकताय तेवढेच तुम्ही ताटामध्ये घ्या आणि जेवढे अन्न संपणार आहे तेवढेच तुम्ही घरामध्ये शिजवा. कारण काय असतं, अन्नाचा अपमान झाला तर घरामध्ये लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते, ती रुसून बसते. त्यामुळे घरामध्ये अन्नाचा कधीही अपमान झाला नाही पाहिजे.
त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे जे लोक स्वार्थी असतात, ते फक्त स्वतःचाच विचार करतात, दुसऱ्यांचा विचार करत नाही, त्यांच्याही पाठीशी कधी स्वामी उभे राहत नाही. त्यांनी कितीही सेवा केल्या, किती पारायणं केली आणि ते फक्त स्वतःचाच विचार करत असतील, स्वतःचा स्वार्थीपणाने विचार करत असतील तर अशा व्यक्तींना देखील स्वामींची प्रचिती ही येत नाही. तर या होत्या पाच व्यक्ती ज्यांना स्वामींची प्रचिती अनुभव हा येत नाही. जर तुमच्यामध्ये सुद्धा हे पाच गुण असतील तर आत्ताच हे गुण तुमच्या आयुष्यातून, तुमच्या मनातून नाहीसे करा आणि कायम दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करा. तुमचे कर्म चांगले ठेवा. बघा, स्वामी तुम्हाला नक्कीच साथ देतील आणि स्वामी तुमच्या बरोबर उभे राहतील. त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि तुमची हळूहळू प्रगती होईल. त्यामुळे फक्त आपल्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल चांगला विचार आला पाहिजे, आपले कर्म हे चांगले ठेवले पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.